गावगाडा कथेचा भाग चौथा. गावामध्ये सध्या रोजच निवडणुकीची चर्चा सुरू होती. सरपंचाचा मुलगा बाबू आणि अजून काही काही जण ही निवडणूक लढण्यास तयार होते. त्यात गावातील दुसरे पाटील म्हणजे सौमित्र पाटील हे शिरवा गावची शान म्हणून त्यांची ओळख होती. ते उच्च शिक्षित तर असतातच, शिवाय एका चांगल्या ऑफिसमध्ये मोठ्या पोस्टवर काम केलेले असतात. पण आता ते रिटायर्ड झालेले असल्यामुळे शेतीकडे लक्ष देतात. गावातील मुलामुलींनी शिकावे, मोठे व्हावे असे त्यांना नेहमी वाटत असे. गावात सर्वात मोठा वाडा त्यांचाच. शेतीवाडी सगळंच घरी. पण सौमित्र पाटलाला शिक्षणाची ओढ असल्यामुळे त्यांची दोन्ही मुले पण शिकलेली. मोठा मुलगा अतुल आणि छोटा मुलगा अमोल दोन्हीही शिकलेली होती. मोठ्या मुलाला जिल्ह्यात नोकरी, पण लहान मुलगा म्हणजे अमोलला राजकारणाची आवड असते. तो शिकलेला असून नोकरी करत नाही, पण शेतीमध्ये त्याचा चांगला हातखंडा असतो. शेतीकडे आवर्जून लक्ष देतो. परंतु सौमित्र पाटलाला राजकारणाची आवड नसते. लहान मुलगा अमोल गावातल्या आणि इतर राजकारणात सुद्धा सक्रिय असतो. त्याची गावामध्ये चांगली प्रतिमा असते. शेती आधुनिक पद्धतीने करून चांगल्यात चांगली पिके घेणे यात त्याचा चांगलाच हातखंडा असतो. अमोलची गावामध्ये चांगली एकजूट असते. यावेळेस अमोलला गावामध्ये त्याच्या पसंतीचा उमेदवार ठेवायचा असतो ग्रामपंचायतच्या निवडणुकीसाठी. त्यासाठी तो त्याचे वडील सौमित्र पाटील यांच्याशी बोलून चर्चा करतो. तो सौमित्र पाटलाला म्हणतो, आबा, ग्रामपंचायतच्या निवडणुकीबद्दल काय विचार केला तुम्ही? त्यावर सौमित्र पाटील त्याला उत्तर देतात, मी काही विचार केला नाही. गावातल्या निवडणुकीत मी कधीच सक्रिय राहिलो नाही. त्याची आवड तुला आहे, ते तू बघ. तसा माझा सल्ला मानला तर तूही दूर राहा यापासून. आपण आपल्या कामाकडे लक्ष दिले पाहिजे. अमोल म्हणाला, बरोबर आहे तुमचा आबा, पण असा विचार केला तर योग्य उमेदवार कसा निवडून येईल? मी ऐकले मोरके पाटलाचा बाबू यावेळेस उभा राहण्यास तत्पर आहे. अच्छा, तुला काय वाटते, राहील का उभा तो? आणि तुझं कोणाला आहे समर्थन? अमोल म्हणतो, गुणवंत दादा. गुणवंत दादाला ओळखता ना तुम्ही? माहिती आहे ना तुम्हाला गुणवंत दादा? हो, ज्याने आत्महत्येचा प्रयत्न केला होता तोच ना?
हो, तो चांगला माणूस आहे. काही ना काही उपक्रम करत असतो गावामध्ये. काही दिवसाआधी त्याने झाडे लावा उपक्रम घेतला होता. काम चांगले असणाराच माणूस उमेदवार म्हणून पाहिजे आहे. बरं बघ काय करायचं ते, असे म्हणून सौमित्र पाटील शेताकडे निघून जातात आणि अमोल गावामध्ये जातो. अमोल गावातील दोन चार जणांना घेऊन गुणवंताकडे जातात. सोबत रामराव पण असतो. अमोल गुणवंताला बाहेरूनच आवाज देत म्हणतो, गुणवंता भाऊ आहे का? तेव्हा गुणवंताची बायको रमा बाहेर येऊन बघते आणि म्हणते, नाही, ते तर आता शेताकडे गेलेत. अमोल, अच्छा ठीक आहे, आम्ही तिकडेच जातो, चला बसा गाडीत, आपण तिकडेच जाऊया. सगळेजण अमोलच्या गाडीत बसून गुणवंताच्या शेताकडे जातात. गुणवंता शेतात असतो. शेतात पेरणी सुरू असते. त्याला दुरूनच ही सगळी मंडळी त्याच्याकडे येताना दिसतात. गुणवंता त्यांना बघतो. त्यांना बघून तो उद्गारतो, अरे अमोलदादा, रामराव भाऊ आणि बाकीचे इकडंच येत आहेत. तेव्हा सगळे गुणवंताजवळ येताच गुणवंता त्यांना विचारतो, अमोलदादा तुम्ही इकडं कसं काय? मला सांगायचं होतं, मी आलो असतो भेटायला तुमच्या घराकडं. मग काय झालं आम्ही आलो तर? त्यानिमित्ताने तुमची शेती बघायला मिळाली. आमची काय गरीब माणसाची शेती, पोटापाण्यापुरतं कमवायचं, तेही निसर्गाच्या मनात नसते. गुणवंता दादा, असं निराश व्हायचं नसतं. मला कळले, मागे तुझ्यावर जे बितले ते मला रामराव भाऊंनी सांगितलं. तुम्हाला शेतीसाठी जी काही मदत लागत असेल मला सांगा. गुणवंता त्यावर अमोलला उत्तर देतो, हो दादा, ते समदं ठीक आहे, पण तुम्ही सगळे इकडे कसे काय आलेत ते सांगा. रामराव म्हणतो, आरं गुणवंता, अमोलदादाचे म्हणणं आहे की तू यंदा ग्रामपंचायतच्या निवडणुकीत उभं राहावं. म्या? काय अमोलदादा मजाक करता गरीब माणसाची. म्या रामराव भाऊला मागेच सांगितलं होतं, मला काय त्यात आवड नाही म्हणून.
हो, ते रामरावभाऊने कळवले. पण तू का नाही म्हणतो? मी आहे ना तुझ्या पाठीशी. जे काही पैसे लागेल ते मीच लावील. तसंही आपल्याला पैशाचं राजकारण करायचं नाही. तसं नाही, पण बऱ्याच गोष्टी असतात. कोणत्या? मला कळेल का? रामराव म्हणतो, अमोलदादा, यावेळेस मोरके पाटलाचा मोठा मुलगा बाबू सरपंच बनण्यास तत्पर आहे अशी चर्चा आहे गावात. का? सरपंच काका स्वतः नाही राहणार का? नाही, पोराच्या हट्टापायी. गुणवंता म्हणतो, पण रामराव भाऊ, तू तर मोरके पाटलाच्या लय जवळचा. माया तब्येतीत मोरके पाटलाचीच गाडी आणली होती ना तू? मग आता निवडणुकीत अमोलदादासोबत कसा काय? गुणवंता त्याच्या तोंडावरच रामरावला विचारतो. रामराव त्याला उत्तर देतो, हो, तुझं बरोबर आहे, पण याचा अर्थ असा होत नाही तो बिघडेल मुलगा उभा राहील आणि मी त्यासनी समर्थन करील. तसंही अमोलदादा पण मला दूरचा नाही. जो गावचा विकास करन मी त्याच्या पाठीशी उभा राहील, त्याच्यासोबत राहील. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुढील भाग वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.